रिक्षा चालक मालक युनियन उल्हासनगर शहर अध्यक्ष व युवा सेना कल्याण लोकसभा सचिव हरजिंदर सिंह विकी भुल्लर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विकी भुल्लर नेहमी समाजसेवा करण्यात अग्रेसर असतात. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांकरिता शालेय किटचे वाटप करणे, पालकत्व गमावलेल्या विद्यार्थ्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यार्थी दत्तक योजना सुरू करून देणे, गरीब पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देणे, कधी निराधार झालेल्या कुटुंबियांना अर्थसहाय्य देणे, तर कधी गरजू कुटुंबियांना महिन्याचे रेशन उपलब्ध करून देणे. त्यांनी वेळोवेळी सामूहिक प्रयत्नाने समाजातील गरजू लोकांना मदतीचा हात दिला आहे. सामान्य माणसाचा आधारवड म्हणून त्यांचे नाव सर्वत्र लौकिक आहे. मानवलोक व लोक व समाजसेवकांच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्ष विविध उपक्रम राबविले आहे. वंचित व परित्यक्त्या महिलांना आधार देणे, समाजव्यवस्थेत फक्त आपली मुलं, पत्नी एवढेच विश्व न बघता सर्व समाजातील लोकांना घेऊन जगासमोर आपल्या कुटुंबा म्हणूनच आपला वाढदिवस सामाजिकरित्या साजरा करणे हे एक आदर्श जणू त्यांनी मानले आहे. विशेष म्हणजे उल्हासनगरमधील सर्वच विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले.